नमस्कार, मैं हूँ poojameshram.
महाराष्ट्रातील एका छोट्याशा शहरातून जागतिक व्यासपीठावर झेप घेत पूजा मेश्राम ह्या अकोल्यात जन्मलेल्या आणि वाढलेल्या प्रतिभावान स्त्रीने पुन्हा एकदा आपल्या शहराचा अभिमान वाढवला आहे. क्वालालंपूर, मलेशिया येथे झालेल्या माइलस्टोन miss ashia इंटरनॅशनल 2025 या मान्यवर सौंदर्य स्पर्धेत त्यांनी प्रथम उपविजेतेपद पटकावले. ही स्पर्धा अत्यंत कडवट स्पर्धात्मक होती, ज्यामध्ये रशिया, तुर्की, दुबई, UK, Sri Lanka, Malaysia, Vietnam, Indonesia आणि जपान यासारख्या देशातील प्रतिभावान महिलांनी सहभाग घेतला होता. अशा जागतिक स्तरावरील स्पर्धेत पूजा आपल्या गौरव, आत्मविश्वास आणि प्रेरणादायी प्रवासामुळे विशेष ठरल्या. या उपविजेताबरोबरच त्यांना सोशल मीडिया क्वीन, सर्व स्पर्धकांमध्ये सर्वाधिक लोकमत मिळाल्याबद्दल, तसेच मिसेस करेजियस, त्यांच्या धैर्यशीलता, जिद्द आणि प्रेरणादायी संघर्षाबद्दल दोन विशेष सन्मानही प्राप्त झाले आहे.
नमस्कार, मी पूजा मेश्राम. मी आज फारच आनंदी आणि अभिमानित आहे, कारण माइलस्टोन miss ashia इंटरनॅशनल 2025मध्ये मला फर्स्ट रनरअप मिळालं आहे. ही स्पर्धा मलेशियाच्या कोलालमपूर ह्या सिटीमध्ये झाली होती. या स्पर्धेत मलेशिया, UK, Russia, Indonesia, Japan, Vietnam आणि श्रीलंका या देशातील सर्व पार्टिसिपेंट्स आल्या होत्या. अशा विविध देशातील स्पर्धकांमध्ये उभं राहणे आणि तिथून जिंकून येणं हे माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. या स्पर्धेमध्ये मला अजून दोन पुरस्कार मिळाले आहेत. पहिला आहे सोशल मीडिया क्वीन, म्हणजे सगळ्यात जास्ती वोट मला मिळाले आहेत, आणि मिसेस करेजियस, माझ्या संघर्षशील प्रवासासाठी.
पूजाचा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. पूजा 13 वर्षाची होती तेव्हाच वडिलांचं निधन झालं. पूजाला चार मोठे भावंड आणि तिची आई असा आप्त परिवार असून तिच्या अवघ्या 18व्या वर्षीच तिने मिसेस अकोला हा मुकुट पटकावला आणि त्यानंतर miss Maharashtra, Mrs India international आणि टॉप मॉडेल 2018 सारख्या अनेक किताबांवर आपलं नाव कोरलं आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीत सातत्य, आत्मविश्वास आणि स्वप्नांना सत्यात उतरवण्याची चिकाटी दिसून येते. या आंतरराष्ट्रीय मंचावर त्यांनी सिंगापूरचे प्रतिनिधित्व करताना आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि अकोल्याच्या अभिमानाचा ठसा उमटवला. या अनुभवाबद्दल बोलताना पूजा म्हणाल्या, "ही केवळ माझी वैयक्तिक विजय नाही, तर ती प्रत्येक मुलीचा विजय आहे जी मोठी स्वप्न पाहते, मग ती कुठल्याही कोपऱ्यातून का येऊ नये. अकोल्याच्या मातीत वाढलेली मी आज जागतिक व्यासपीठावर उभी आहे, हे माझ्यासाठी खूप मोठं भाग्य आहे."
पेजंट व्यतिरिक्त पूजा एक प्रोफेशनल वॉटर कलर आणि कॉपी पेंटिंग कलाकार आहे. त्यांच्या चित्रामध्ये नजाकत आणि भावनांची खोली यांचा सुंदर मिलाप दिसून येते. पूजाची कहाणी म्हणजे धैर्य, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास यांचं मूर्त स्वरूप आहे. ही केवळ तिचीच नाही, तर प्रत्येक अकोल्याच्या माणसाची विजयगाथा आहे, ज्यांनी कधी ना कधी स्वप्न पाहिलेली असतात. त्यांची एज्युकेट the girl child ही सामाजिक चळवळ, जी त्यांनी पेजंटमध्ये मांडली, ही विशेष दखल घेण्याजोगी आहे. त्या म्हणतात, मुलीचं शिक्षण हे समाजाला मजबूत करण्याचं पहिलं पाऊल आहे. मी माझ्या प्रवासातून हे दाखवून दिलं की शिक्षण, आत्मभान आणि जिद्द यांच्या जोरावर कुठलीही अडचण पार करता येतात. पूजा मेश्राम यांची ही यशोगाथा म्हणजे अकोल्याच्या प्रत्येक स्वप्नाळू व्यक्तीसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ आहे.
मी अकोल्यात जन्मली आणि तिथेच मोठी झाली. अवघ्या 18व्या वर्षी मिस अकोला ह्या कॉम्पिटिशनमध्ये विजेतेपद मिळवून माझा प्रवास सुरू झाला. त्यानंतर Miss Vidarbha, Miss Maharashtra, Mrs India International Top Model 2018 जे सिंगापूरमध्ये झालं होतं, असे अनेक काही ब्युटी कॉन्टेस्ट मी जिंकलेले आहेत. हे संघर्ष केवळ माझं नाही, तर प्रत्येक त्या मुलीचं आहे जे लहान गावातून येते आणि ती स्वतःसाठी खूप मोठे स्वप्न पाहते, संघर्ष करते. अकोल्याच्या मातीला आणि संस्कृतीला एवढ्या मोठ्या मंचावर मी सादर करू शकले. पेजंट व्यतिरिक्त मी एक प्रोफेशनल वॉटर कलर आणि कॉफी पेंटिंग आर्टिस्ट आहे. माझ्या पेंटिंग्स USला, सिंगापूरला आणि मागच्या महिन्यात इटलीला सुद्धा एक्झिबिट झाले आहेत. माझ्या या प्रवासात साथ दिलेल्या प्रत्येक व्यक्तीचे मी मनापासून आभार मानते आणि माझ्या अकोलेकरांना हे सांगू इच्छिते की तुमचं प्रेम, तुमचं सपोर्ट, तुमचं प्रोत्साहन हेच माझ्यासाठी खरं यश आहे. माइलस्टोन मिसेस एशिया इंटरनॅशनल या पॅजंटचे ऑर्गनायझर डॉक्टर मॅक मलिक आणि झीबा मॅम यांना माझं खूप खूप धन्यवाद मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि स्पेशल thank you माझ्या आईला आणि माझ्या जन्मभूमीला. जय अकोला, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.